नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे लाडक्या बहिणीच्या खात्यात ह्या दिवशी पैसे जमा होणार, म्हणजे सहावी किस्तचे पैसे लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, संपूर्ण माहिती समोर बघूया. महाराष्ट्र राज्यातील लोकप्रिय योजना, ज्या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवारातील महिलांना महाराष्ट्र सरकारकडून प्रति महिना 1500 रुपये दिले जात आहेत. या योजनेचा लाभ घेऊन महिला आपल्या परिवाराचा सांभाळ करू शकतील आणि त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल या उद्देशाने ही योजना लागू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पात्र महिलांच्या खात्यात आतापर्यंत 5 हप्त्याचे पैसे म्हणजे 7,500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर असूनसुद्धा त्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही व त्याचप्रमाणे अनेक महिला या योजनेचा 6व्या हप्त्याचा प्रत्यक्षमध्ये आहेत. तर या योजनेचा पुढील हप्ता कधी जमा होणार या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहिणीला दिवाळी बोनस कधी मिळणार आणि या संदर्भात आपण संपूर्ण बघूया माहिती समोर. अनेक दिवसापासून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना 5500 रुपये दिवाळी बोनस दिले जाणार आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहिता लागू आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारकडून अद्याप अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे दिवाळी बोनस राज्यातील महिलांना दिले जाणार आहे या गोष्टी अफवा असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे महिलांना अशा बाबीवर लक्ष देऊ नये. लाडकी बहीण योजनेचे उर्वरित अर्ज मंजूर कधी होणार ते आपण समोर बघूया. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज करण्याची 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. या कालावधीमध्ये अनेक महिलांनी ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज सादर केले आहेत, परंतु अशा अनेक महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आलेले नाही. अशा सर्व महिलांचा चिंता आहे की आमचे अर्ज कधी मंजूर होणार व आम्हाला या योजनेचा पैसा कधी मिळणार. या संदर्भात माहिती मिळाली असता अशा सर्व महिलांचे अर्ज तालुकास्तरीय समितीकडून आचारसंहिता समाप्त झाल्यानंतर मंजूर केले जातील व त्यानंतर त्यांना योजनेचा लाभ मिळेल. म्हणजे विधानसभेचे इलेक्शन्स झाल्याच्या नंतर व आचारसंहिता समाप्त झाल्याच्या नंतर मंजूर केलेले अर्ज ते अप्रूव्ह होतील व त्यानंतर त्यांना योजनेचा लाभ मिळेल.
पुरे ठेवा आमचे दादा सगळ्यांचेच आहे.
लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरण प्रक्रियेला तूर्तास ब्रेक आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. महाराष्ट्र राज्यातील महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची वाट आतुरतेने पाहत आहेत व त्याचप्रमाणे अनेक महिलांचे अर्ज मंजूर असूनसुद्धा त्यांना या योजनेचा एकही रुपया मिळाला असा सर्व महिला वाट पाहत आहेत. कधी योजनाचा पैसा मिळणार या संदर्भात माहिती मिळाली असता निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर महिला व बालविकास विभागाने तूर्तास या योजनेचा लाभ वितरण प्रक्रियेला ब्रेक दिलेला आहे. त्यामुळे या योजनेचा पैसा महिलांच्या खात्यात आचारसंहिता समाप्त होईपर्यंत जमा केला जाणार नाही. महिलांच्या खात्यात या दिवशी जमा होणार पैसे. तर याच्यामध्ये आपण वेळ बघूया आणि तारीख बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने पात्र महिलांच्या खात्यात 5 हप्त्याचे पैसे 7,500 रुपये जमा केलेले आहेत. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचा अर्ज मंजूर आहे पण त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही व त्याचप्रमाणे अनेक महिला या योजनेचा 6व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती मिळाली असता महाराष्ट्र सरकारकडून डिसेंबर महिन्यामध्ये उर्वरित सर्व महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा जाणार केले आहे आणि त्याचप्रमाणे या योजनेच्या 6व्या हप्त्याचे पैसे डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती लाडकी बहीण योजनेबद्दल खूप मोठी अपडेट. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलचे newupdate तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.